आणि जरा उभं राहा पुन्हा वर चढायला.
हे बघ हे.
खुर्ची उभा राहा.
नाही नाही.
चल, ह्याच्यावर राहू उभा.
हं, नाही ते हालत. तुम्ही धरा होती.
नाही, ह्याच्यावर उभं राहून जमणार.
का? अलीकडे उभं राहू दे, नाही काय होत.
खुर्चीवर एक पाय द्या.
तुम्ही धरा अलीकडून कुठे, नाही काय होत.
राहू उभा.
अरे, तुम्हाला सिंटॅक्स देऊ का? टाकी देऊ का तुम्हाला?
नग, नग.
काय गरज नाही. हं, ह्याच्यावर राहू उभा.
काय होत नाही, त्या कुटीवर उभा राहील तर तुम्ही पलीकडून उभा राहा थोडं खाली.
नाही, ह्याच्यावर राह, मी धरतो ह्याला.
त्या खुर्चीवर जमल का?
नाही.
खुर्ची ठेवायची का इथे?
पाय द्यायला.
थांब. तिथं अडकली हो. हं. भरलेली आहे, नाही पडत.
नाही, अर्धीच्या रिकामी झाली कंडन एक कली पाय दिल्यावर. तुम्ही मध्ये जाऊन उभा राहा.
नाही कंडत.
दिसला का? इकडे इकडे इकडे
हे खुर्ची ठेवा पटांगणात.
इथे की पलीकडे दिसायला लागली. मी ढकलो काय पलीकडे? तुम्ही पळता का पलीकडे खाली पडल्यावर?
नाही नाही, माघारी आतमध्ये येऊन लागते बघा त्याला, नाहीतर खाली सापडणार नाही पुन्हा आतमध्ये.
मी ढकली तो की कोण गप दिसणे पलीकडे. हा, उचलून असं.
त्याला बाहेरच काढावं लागतं पलीकडे, खाली पडलं पुन्हा सापडणार नाही.
केला का सांधा?
अय, नितीन बाहेर बघ रे तिकडून.
येऊ द्या. नाही आलेला इकडं.
सरका ऐकलाय पलीकडे जाऊ.
सरकायला का?
हा.
कुठला? इकडे आहे का?
उचलू का असं?
आला इकडे. अरे, नको नको, आला आमच्याकडे.
आला का?
त्याला बाहेर यायला जागा नाही पलीकडे.
हा, ह्यो का आला खाली इथं?
हा.
आम्ही येऊ दे जरा. तुला मागं जाईल बघितलं की.
जाऊ दे, बंद करते.
बाबा.
भरला भरला.
गे माई.
तो चाव आहे कसं बघत आहे त्या हाताला.
माझं नुसतं कवर झालं तर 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 असतंय का?
विषारी आहे का नाही?
नाही, विषारी नाही.
थांब थांब थांब, आता ते कोठारी धरू का? हा.
कुठं पाहिजे?
थांब थांब.
देऊ का एक बरणी यातली मी?
हे बघ.
बरणी देऊ का घेतली?
कसा चालू
कसलं करायला ती मग
चावतंय का?
मग म्हणून तरी
कसं करताय ती बघा
मी
घातलंय हातात.
आता.
म्हणलं म्हणून तुला धरू का म्हणलं, पण तुम्हाला चावत असते धरताना म्हणून नका म्हणलं.
नाही नाही, हीच आहे माहिती होतं.
हं.
पण
हं, ते काय चावत आहे की.
हे नसल्यावर हातात हे किती दात लागतील ह्याचं?
तरी मित्रांनो, आज आम्ही शेलगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे वर्ग मित्र नितीन पाटील यांच्या घरी आलेलो आहोत.
कवड्या नाग आहे, कवड्या नाग आहे.
तरी बघा मित्रांनो, कवड्या साप आहे, बिगर विषारी आहे, परंतु चावतोय, पुन्हा पुन्हा चावायचा प्रयत्न करतोय.
हो,
आणि बरेचसे जण याला मन्यार समजून मारलं जातंय मित्रांनो या सापाला.
त्यांनी बिडी घरात आहे त्यांनी.
आणि मन्यार झालं, हा कवड्या झालं, किंवा एक दुसरा एक साप आहे तो म्हणजे कुकरी साप. हे दोन तीन जे साप आहेत त्याच्यावर अशी सारखी डिझाईन दिसते, म्हणजे माणसं कन्फ्युज होते. परंतु हा पूर्ण बिगर विषारी साप आहे, फक्त तो आपल्या घरामध्ये पालीच्या शोधात येतोय. त्याचं जे मुख्य खाद्य आहे ते पाल आहे. त्याच्यामुळं अशा सापाला ओळखणं महत्वाचं आहे. फक्त चावतोय म्हणून आपण ह्या ग्लोव्हचा वापर केलाय, नाहीतर ह्याला म्हणजे विषाचे दात किंवा विषारी नाही, त्याच्यामुळे ह्याला घाबरायची अजिबात गरज नाही. आणि मी मागाशी सांगितल्याप्रमाणे की अशा उभ्या भिंतीवरही चढू शकते आणि ह्याचं मुख्य खाद्य पाल असल्यामुळे तो पालीच्या शोधात आपल्या घरापर्यंत येऊ शकतो.
कडाई नाही ना, ते हात आहे.
बरं, खिडकीला दिसलाय गे बाई.
बघा मित्रांनो, याच्यावरची जी डिझाईन आहे
घेतलंय गावातलं धरणार मामा कुठं आता आले.
त्याच्यावरूनच या सापाला आपण ओळखू शकतो. आणि बऱ्याच जणांचं मी मगा म्हटलंय तसं कन्फ्यूज होते की ह्या सापाला ह्याला मन्यार किंवा इतर दुसरा साप समजून ह्याला सुद्धा मारलं जात आहे.
मध्ये धरला त्यांनी. आम्हाला इकडून पडून म्हणून आम्ही इकडून
झालं की चावायचं बंद आता.
आता काय निघून जायचं बघणार ना ते.
धरला होता त्यांना. त्यांनी इथं तिथं
भीती मिजून त्याची बी आता.
चला तर मित्रांनो, पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात
ते बरंच लांब आहे.
रिलीज करू.
ते पिसाय बाहेर यायला राहिलं त्याला इथं कालवा उठलाय त्या
एखादं दुसरं पाल
घरी तोंड काढलंय त्यांनी. किती भीती आवाज.
माघारी देऊ का बरं आणून?
त्या बहिणीचं
तरी मित्रांनो, कुठलाही साप असला तरी मारू नका, आपल्या जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा. आज जसं आमचे वर्गमित्र नितीन पाटील यांनी जसं कॉल करून बोलवलं, तसं तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या भागातील त्या एरियामध्ये जे साप पकडणारे आहेत, म्हणजे सर्पमित्र आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा किंवा वन विभागाशी संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि थोड्या वेळापूर्वीच दिवाने शेलगाव या ठिकाणी जे आमचे मित्र आहेत, वर्गमित्र आहेत मित्रांनो, त्यांच्या इथंच नितीन पाटील यांच्या घरामध्ये हा कवड्या जातीचा साप आम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू केलाय आणि तात्काळ आम्ही त्याला एक 20-25 मिनिटात तर या ठिकाणी रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. तरी जास्त वेळ न घेता याला आपण पर्यावरणाच्या स्वाधीन करू. कवड्या साप आहे, ज्याला आपण मराठीमध्ये कवड्या आणि इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक या नावानं ओळखतो. बघा मित्रांनो, एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आपण त्याला तात्काळ रिलीज केलेला आहे. चला तर निघूया, भेटूया असाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.